एकूण 9,000 अर्जापैकी 6,000 जात पडताळणी दाखले वितरित केल्याची माहिती समितीच्या अध्यक्षा मंजूषा मिसकर यांनी दिली.
साधारणतः 2,000हून अधिक पडताळणी जात प्रमाणपत्र मागील 6 महिन्यांपासून प्रलंबित होती. 11वी तसंच 12वीचा निकाल लागल्यानंतर जात पडताळणी प्रमाणपत्रासाठी जात पडताळणी प्रमाणपत्र समितीकडं विद्यार्थ्यांची गर्दी वाढली असून एकूण 9,000 अर्जांपैकी 6,000 दाखले वितरित केल्याची माहिती समिती अध्यक्षा मंजूषा मिसकर यांनी दिली. सध्या 3,000 दाखले प्रलंबित असून हे दाखले निकाली काढण्यासाठी रात्री 12पर्यंत अधिकारी कार्यालयात थांबून आहेत. प्रवेश प्रक्रिया अंतिम टप्प्यात असल्यामुळं दाखले मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांकडून पाठपुरावा सुरू आहे. अधिक माहिती देताना मंजूषा मिसकर यांनी सांगितलं की आम्ही प्राधान्यक्रम ठरवला आहे. प्रवेश प्रक्रिया ज्यांची जवळ आली आहे किंवा प्रवेशाची मुदत संपत चालली आहे अशा विद्यार्थ्यांना तात्काळ दाखले देण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. सकाळी 6 वाजता कार्यालयात येऊन कागदपत्रांची तपासणी सुरू आहे. अर्जांची संख्या वाढत आहे, त्यामुळं प्रलंबित प्रकरणांमध्ये भर पडत आहे. ही संख्या कमी करण्यासाठी आम्ही दररोज जास्तीत जास्त दाखले वितरित करण्यावर भर देत आहोत. जानेवारी, फेब्रुवारी तसंच मार्चपासून आलेल्या अर्जांवर सुनावणी सुरू झाली असून प्राधान्यक्रमानुसार दाखले वितरित करत आहोत. विद्यार्थ्यांची अडचण होऊ नये, जात पडताळणी प्रमाणपत्रामुळं कोणत्याही विद्यार्थ्याचं शैक्षणिक नुकसान होऊ नये याची काळजी घेत आहोत. कधीकधी रात्री 12पर्यंत काम सुरू आहे, असंही मंजूषा मिसकर यांनी स्पष्ट केलं.
नमस्कार, मी जात पडताळणी अध्यक्ष मंजूषा मिसकर. आता सध्या आपल्या सर्वांनाच जात पडताळणी शिक्षणासाठी व इतर कामकाजासाठी आवश्यक आहे, त्यामुळे प्रचंड अर्ज आमच्या कार्यालयाकडे येत आहेत. मी रुजू झाल्यानंतर जवळपास 9,000 जात पडताळणी दाखले प्रलंबित होते. त्यापैकी आमच्या दोन्ही सदस्य आणि मी अध्यक्ष असे आम्ही तिघांनी मिळून जवळपास 6,000 ह्या मागच्या 2 महिन्यात आम्ही जात पडताळणी दाखले दिलेले आहेत. यापुढेही आम्ही याच पद्धतीने कामकाज करून जास्तीत जास्त जात पडताळणी दाखले देण्याचा प्रयत्न करणार आहोत.